झाराप येथील झिरो पॉईंट परिसरात क्षुल्लक कारणावरून चहा टपरीचे मालक तन्वीर करामत व त्यांच्या इतर जमावाने पुण्यातील पर्यटकांना बेदम मारहाण केली. या घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात आला. सिंधुदुर्ग पोलिसांनी संबंधितावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आणखी कडक कारवाई व्हावी यासाठी आमदार निलेश राणे यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. 12 फेब्रुवारीला 4 वाजता आपण या प्रकरणी झाराप झिरो पॉईंट येथील ती बेकायदेशीर टपरी काढणार असल्याचा इशारा आमदार निलेश राणे यांनी दिला आहे. चहाच्या कपात माशी पडल्याच्या क्षुल्लक कारणावरून झाराप झिरो पॉईंट येथील चहाच्या टपरीवर पुण्यातील पर्यटकांना मारहाण झाली होती. त्यातील एका पर्यटकाला हातपाय दोरीने बांधून कपडे फाडेपर्यंत अमानुषपणे मारहाण केली गेली होती. जमाव करून काठीने हाताने मारहाण केली. कुडाळ पोलिसांनी धाव घेत त्या पर्यटकांची सुटका केली. शेख कुटुंबियांनी महिला पोलिसांशी देखील हुज्जत घातली. हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
बघितलं मला पोलीस होतं ना तुम्हाला तुम्हाला ठेवायचं असतं का?
काय करणार मॅडम?
काय करणार म्हणजे? हॉटेल बंद ठेवायचं, बंद ठेवायचं आजपासून हॉटेल बंद ठेवायचं.
पळालं तर कोण करणार?
टायमिंग मध्ये उघडायचं, टायमिंग मध्ये सुरू करायचं.
आता सकाळीच ओपन केलं की मॅडम, सकाळी 4:30ला ओपन केलं हॉटेल.
मी सांगताय ना,
4:30 काय, 5:30ला.
जास्त बोलू नको. मला माहिती आहे कधी चालू असतं हॉटेल, कधी बंद आहे ते.
पण तुम्ही उलटी ह्याच्यावर कारवाई करायचं, आम्ही बोलून ऐकत आहोत का?
मला माहिती आहे, मला माहिती आहे. शांत गप्प बस जरा,
हा, कोणावर हात उचललाय तर तुम्ही विचारला नाही कोणाला हात उचलला?
गपरे जरा. हे बांधून ठेवलंच ना पर्यंत आता पुढची कारवाई करते मी. सोडा जरा.
सोडणार सोडणार.
तुम्ही काय काय आताच घ्यायचं.
विविध स्तरावर या घटनेबाबत संताप व्यक्त करण्यात आला. या मारहाण प्रकरणाची गंभीर दखल सिंधुदुर्ग पोलिसांनीच घेत तन्वीर शेख व अन्य जणांवर तक्रार दाखल केली आणि एकाला अटक केली. जिथे ही घटना घडली ती चहाची टपरी अनधिकृत आहे, त्यावर कारवाई झालीच पाहिजे व अन्य आरोपींना अटक झाली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. या मारहाण प्रकरणी आमदार निलेश राणे यांनी संताप व्यक्त केला आहे. पाहुयात नेमका काय इशारा दिला आमदार निलेश राणे यांनी.
तुम्ही काय माणूस घरात तुम्हाला.
नमस्कार. 2 दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिट्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे. 5 आरोपी केलेले आहेत. 5 पैकी एक पकडला गेला आहे, 4 अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, 12 तारखेला 4 वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे 48 तास आहेत. आज 10 तारीख आहे. 12 तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं. आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.
No. 1 Nirdhar news, Kudal.